नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या Sangmeshwar मध्ये पाच गुंठ्याच्या Plot संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. Sangmeshwar बाजारपेठेमध्ये पाच गुंठ्याचा आमच्याकडे हा Plot आहे. प्रॉपर जिथे आठवडा बाजार भरतो त्याला लागूनच आपला हा पाच गुंठ्याचा Plot आहे. हायवेपासून फक्त एक मला वाटतं तीनशे साडेतीनशे मीटर अंतरावरती आतमध्ये आणि बाजारपेठेमध्ये प्रॉपर ही प्रॉपर्टी आहे. दोन साईडला रोड आहे, एक साईडला मोठा रोड आहे आणि एक साईडला बारा फुटी छोटा रोड आहे आणि एक साईडला ह्यांना तीस फुटाचा मोठा रोड प्रॉपर्टीला आहे. पूर्ण पाच गुंठ्याची आपली प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये एक जुनं घर आहे, पण ते घर डिमॉलिश करून तुम्ही तिथे कमर्शियल करू शकता. म्हणजे तिथे तुम्हाला ह्यांना गाळे करून रेंटने द्यायचं असेल तरी तुम्ही करू शकता. ग्राउंड प्लस वन ह्यांना ग्राउंड प्लस टू असं पण बांधकाम करून तिथे तुम्ही ह्यांना बँकेसाठी किंवा ह्यांना हॉस्पिटलसाठी किंवा कुठल्याही कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी एकदम अमेझिंग प्रॉपर्टी आहे. बाजारपेठेत असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. तीन साईडला व्ह्यू पूर्ण मिळतं, म्हणजे एक साईडला संपूर्ण आठवडा बाजाराचा व्ह्यू मिळतं आणि दोन साईडने रोड आपला प्रॉपर्टीला आहे, त्याचा व्ह्यू इकडनं मिळतं. पाच गुंठ्याची प्रॉपर्टी आहे, खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीला साठी तुम्हाला जर स्वतःचं असं कमर्शियल काय डेव्हलप करायचं असेल बाजारपेठेमध्ये, Sangmeshwar बाजारपेठेमध्ये नक्की मला कॉल करा. माझा नंबर आहे double eight zero triple six double eight double nine. आणि हे जे काही व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवत असतो तर त्या व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही आमच्या Konkan प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, प्रॉपर्टी सगळे डिटेल्स घ्या, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, प्रॉपर्टी लवकरात लवकर व्हिजिट करून विकत घ्या. ही आपली प्रॉपर्टी आहे मेन Sangmeshwar बाजारपेठेमध्ये. हे समोर जे ओपन ग्राउंड दिसतंय ते संपूर्ण बाजार भरतो. पाच गुंठ्याचा Plot आहे आपला हा. समोर इथे संपूर्ण बाजार भरतो, आठवडा बाजार, बुधवार बाजार भरतो. हा रोड आहे आतमध्ये, हायवे पासून आतमध्ये येत होते. त्या रोडला टच आपली प्रॉपर्टी आहे, कारण हायवे साधारण एक दीडशे ते दोनशे मीटरच्या अंतरावरती असेल. या रोडला टच आपली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. तीन साईडला प्रॉपर्टीला चांगलं ओपनिंग आहे. एक घर आहे ऑलरेडी एक्झिस्टिंग घर, पण हे तुम्ही ब्रेक करून इथे तुमची बिल्डिंग कमर्शियल काही बांधायचं असेल तर तुम्ही ते बांधू शकता. हॉटेलसाठी किंवा लॉजिंगसाठी किंवा ना इथे खालती गाळे बांधून रेंटने देण्यासाठी आणि वरती ह्यांना कमर्शियलसाठी म्हणजे समजा बँकांना आहे किंवा डॉक्टरसाठी, हॉस्पिटलसाठी खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. टोटल पाच गुंठ्याची प्रॉपर्टी जे रुंदी आणि लांबी पण खूप चांगली आहे. चांगले गाळे बसू शकतात, ना कमर्शियल बिल्डिंग होऊ शकते अशी ही प्रॉपर्टी आहे.
कंपाऊंड आहे, कंपाऊंडला लागून इथे संपूर्ण हा आठवडा बाजार, इथे Sangmeshwar चा आठवडा बाजार इथे भरतो आणि कंटिन्यू रहदारी असलेला आपला हा ही प्रॉपर्टी आहे. याला दोन साईडनी रोड आहे. आता आपण बघितलं फ्रंटला एक रोड आहे आणि बॅक साईडनी पण आपला हा रोड आहे. तर बॅक साईडला रोडला टच आपली ही प्रॉपर्टी आहे. तर तुम्हाला स्वतःचं कमर्शियल बिल्डिंग बनवायचे असेल किंवा रेंटनी देण्यासाठी कमर्शियल बिल्डिंग बनवायची असेल तरी खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. बँकेला किंवा इतर कुठल्याही कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही ही प्रॉपर्टी रेंटनी देऊ शकता. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि विकत घ्या. खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. प्रॉपर बाजारपेठेत आपली ही प्रॉपर्टी आहे. दोन साईडनी रोड आहे, हायवेपासून फक्त तीनशे मीटर अंतरावरती आणि समोर आठवडा बाजार भरतो. अशा लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही नव्वद लाख रुपये सांगतोय, नाईन्टी लॅक्स रुपीज सांगतोय. स्लाइटली निगोशिएबल नक्की होणार. लँड ओनरशिपवरून तुम्ही निगोशिएट करू शकता. पण इथे तुम्ही कमर्शियल गाळे आणि कमर्शियल वरती ना एखाद्या हॉस्पिटलसाठी किंवा बँकेसाठी वरती पूर्ण ओपन हे बनवून देऊ शकता. म्हणजे ह्यांना वरचा फर्स्ट फ्लोअर पूर्ण कमर्शियलसाठी, बँकेला किंवा हॉस्पिटलसाठी किंवा इतर काही तुम्हाला छोटंसं हॉल टाईप काय करायचं असेल तरी तुम्ही ते करू शकता. आणि ऑफिसेससाठी पण आपण इथे कन्स्ट्रक्शन करू शकणार आहोत. अशा अमेझिंग लोकेशनमध्ये सुंदर प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. तुम्ही माझं Konkan प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.